पुढारताना कधी कुणाच्या मागे नसावं. हे जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं. जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं. जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं. जात सार भूमीची का आता न जळावी, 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 जात सार भूमीची का आता न जळावी. वामनदादा म्हणतात की जात नावाची अवदसा जोपर्यंत समाजातून जात नाही, तोपर्यंत आपल्या समाजाचं कल्याण होणं शक्य नाही. आजही आपण पाहतो, सक्षम ताटेला मारण्यात आला, त्याचा खून करण्यात आला. काय गुन्हा होता हो त्याचा? त्यानं प्रेम केलं हा त्याचा गुन्हा होता? निसर्गानं आपल्या शरीरामध्ये ज्या भावना उत्पन्न होतात, तो फक्त त्यानं एखाद्या व्यक्तीपाशी त्यानं व्यक्त झाला, हा त्याचा गुन्हा होता? मला इथं बसलेल्या सगळ्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, खरंच प्रेम करणं गुन्हा आहे का हो? संविधानानं आपल्याला हे अधिकार दिलायच ना, पण अजूनही मनुस्मृती असलेल्या विचारांच्या माणसांच्या डोक्यांमध्ये एका दलित व्यक्तीनं उच्चवर्णीय मुलीसोबत प्रेम केलं हा त्यांच्यासाठी गुन्हा ठरतो आणि म्हणून त्यांनी गोळी मारून सक्षम ताटेची हत्या केली, त्याचा खून केला. हे जर बदलायचं असेल, कारण का हे आताच नाहीये, हे इतिहासातही होत होतं, ते आजही होतंय आणि कदाचित उद्याही होईल, भविष्यातही होईल. आणि हे जर थांबवायचं असेल, हे चित्र पलटायचं असेल, तर सर्व समाजाने जागा राहण्याची गरज आहे. आणि म्हणून शाहीर वामनदादा कर्डक म्हणतात, जात साऱ्या भूमीची का आता न जळावी,
जात साऱ्या भूमीची का आता न जळावी, जात साऱ्या भूमीची का आता न जळावी.
ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी,
ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी.
क्रांतीसाठी आता तुम्ही कंबर कसावं, क्रांतीसाठी आता तुम्ही कंबर कसावं, हे जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं,
जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं.
आज वामन प्रमाण कामाघरी फिरावं,
आज वामन प्रमाण कामाघरी फिरावं, आज वामन प्रमाण कामाघरी फिरावं,
आज वामन प्रमाण कामाघरी फिरावं, या वाघाचं पिल्लानं, या वाघाचं पिल्लानं, या वाघाचं पिल्लानं. आपण बाप ज्याला म्हणतो त्याला वाघ म्हणलं जातं आणि त्या वाघाचे पिल्ले आपण आहोत. आहोत ना? आहोत ना? सगळे नाश्ते करून आलेत, आहोत ना? म्हणून शाहीर वामनदादा कर्डक म्हणतात, आज वामन प्रमाण का माघारी फिरावं, आज वामन प्रमाण का माघारी फिरावं, या वाघाचं पिल्लानं, या वाघाचं पिल्लानं, या वाघाचं पिल्लानं का उपाशी मरावं,
या वाघाच्या पिलानं का उपाशी मरावं, या वाघाच्या पिलानं का उपाशी मरावं.
पिळवणुकीच्या मानगुटीवर जाऊन बसावं, चाल पिळवणुकीच्या मानगुटीवर जाऊन बसावं, हे जागा असावं, जागा असावं, जागा असावं, जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं,
जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं,
जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, भीमाचं पिल्लू जागा असावं.